राज्यातील गर्भलिंग निदान प्रतिबंध, लिंग गुणोत्तर प्रमाण वाढवण्याकरिता व स्त्री भ्रूण हत्या रोखण्याकरिता राज्यात तक्रार नोंदवण्यासाठी आमची मुलगी संकेतस्थळ सुरू करण्यात येत आहे. या संकेतस्थळामुळे राज्यात गर्भधारणापूर्व व प्रसूतीपूर्व निदान तंत्रे लिंग निवडीस प्रतिबंध कायदा 1994 सुधारित कायदा 2003 प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी मदत होणार आहे. हे संकेतस्थळ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंत यांच्या पुढाकारानं सुरू करण्यात येत आहे. पीसीपीएनडीटी आणि एमटीपी या कायद्याची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्याकरिता विविध उपक्रम आणि उपाययोजना यशस्वीपणे राबवण्यासाठी विविध योजनांची कार्यवाही करण्याचे आदेशित करण्यात आले आहे. त्यानुसार गर्भधारणापूर्व व प्रसूतीपूर्व निदान तंत्र कायदा 1994 सुधारित कायदा 2003ची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यासाठी व स्त्री भ्रूण हत्या रोखण्यासाठी राज्यात तक्रार नोंदवण्यासाठी तसंच याविषयी कुठल्याही शंकेचं निरसन करण्यासाठी http://आमचीमुलगीमहा.in/ हे नवीन संकेतस्थळ सुरू करण्यात येत आहे. या संकेतस्थळावर कोणीही तक्रार नोंदवल्यास ती तक्रार गोपनीय राहील व तक्रार देणाऱ्यास त्याची इच्छा असल्यास ते नाव देखील नोंदवू शकतील. पीसीपीएनडीटी कायद्याअंतर्गत तक्रार निपटारा होऊन गर्भलिंग निदान करणाऱ्या व्यक्तींवर गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. तक्रारीची अंमलबजावणी होऊन जर स्त्री भ्रूण हत्या रोखण्यास यश आलं तर तक्रारदारास शासनामार्फत खबरी बक्षीस योजनेअंतर्गत रक्कम रुपये 1 लाख रुपयांचं बक्षीस देण्यात येणार आहे. नागरिकांनी आरोग्य विभागामार्फत सुरू करण्यात आलेल्या संकेतस्थळांचा लाभ घेऊन समाजातील जन्म लिंग गुणोत्तर प्रमाण वाढवण्यास सक्रिय सहभाग नोंदवावा असं आवाहन सार्वजनिक आरोग्य विभागानं केलं आहे.